आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस मला अतिशय आनंद आहे की एक चांगला तोडगा मराठा समाजाच्या हिताचा तोडगा आज मंत्रिमंडळ उपसमितीने काढला आणि त्यामुळे जे काही उपोषण चालू होतं ते उपोषण आता संपवण्यात आलेलं आहे खरं म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करण्याकरता आमची सुरुवातीपासून तयारी होती पण त्यातला महत्वाचा विषय असा होता की त्या ठिकाणी श्री मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती सरसकटची त्याच्यामध्ये कायदेशीर अडचणी होत्या हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे बघता अशा प्रकारे सरसकट करणं शक्य नव्हतं आणि विशेषतः आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की या संदर्भात ही वस्तुस्थिती त्यांच्या लोकांच्याही लक्षात आणून देण्यात आली मंत्रिमंडळ उपसमितीची त्यांच्या जे काही त्यांची टीम होती त्यांनाही हे लक्षात आणून दिलं की आपल्या कायद्याप्रमाणे आणि देशाच्या संविधानाप्रमाणे आरक्षण हे समूहाला नसतं ते व्यक्तीला मिळत असतं आणि त्या व्यक्तीने ते क्लेम करायचं असतं आणि म्हणूनच अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका आणि मला असं वाटतं की त्यातनं हा जो काही एक स्टेलमेट होता तो स्टेलमेट मागे झाला आणि पुन्हा त्या संदर्भातल्या चर्चा मंत्रिमंडळ उपसमितीने केल्या त्याचा जी आर तयार झाला त्याच्यात काही बदल होते ते बदल आपण केले आणि तो जी आर देखील इश्यू झालेला आहे आणि त्यासोबत इतरही काही अनुषंगिक मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या मंत्रिमंडळ उपसमितीने त्या ठिकाणी मान्य केल्या त्यामुळे एकूणच <laughs> पहिल्यांदा तर मला श्री राधाकृष्ण विखे पाटील जे या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष होते आणि मंत्रिमंडळ उपसमितीतील सर्व जे प्रमुख नेते आहेत त्या सर्वांचं आमच्या मंत्र्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करायचं आहे की त्यांनी सातत्याने बसून एकेका गोष्टीचा अभ्यास करून मोठ्या प्रमाणात चर्चा करून त्या ठिकाणी हा मार्ग काढलेला आहे आणि आता हा मार्ग निघाल्यामुळे मुळातच जे मराठवाड्यात राहणारे आमचे मराठा समाजाचे लोक आहेत यांचा कधी काळी त्यांच्या रक्तनात्यातल्या कोणाचाही कुणबी म्हणून उल्लेख झाला असेल तर त्यांना आपल्याला नियमाने ते सर्टिफिकेट देता येतं आणि हैदराबाद गॅझेटियरमुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे आणि त्यातनं फॅमिली ट्री एस्टॅब्लिश करून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे म्हणजे एकीकडे एक ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते, ते आरक्षण मिळेल आणि जी ओबीसी समाजात भीती होती की सरसकट सगळे अशा प्रकारचं आरक्षण घेतील आणि ज्यांच्याकडे पुरावा नाही तेही आरक्षण घेतील आणि इतरही समाजाचे त्याच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील तर प्रकारे आता या ठिकाणी होणार नाही ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की एक मराठा समाजाकरता अतिशय चांगला निर्णय आणि विशेषतः हा सगळा प्रश्न सर्वाधिक मराठवाड्यामध्ये होता कारण मराठवाड्यात रेकॉर्ड्स नाही आहेत आणि म्हणून मराठवाड्याकरता हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होता आणि मराठवाड्यातनं इतरही भागांमध्ये राहिला गेलेले जे लोक आहेत त्यांच्याकरता महत्त्वाचा होता मला असं वाटतं की त्याच्यावर एक संवैधानिक तोडगा आम्ही काढू शकलो आहोत एक असा तोडगा काढू शकलो आहोत की जो कोर्टातही टिकेल आणि त्यातनं लोकांना फायदा होईल आणि म्हणून मला असं वाटतं की मी स्वतःही मंत्रिमंडळ उपसमितीच्या कामावर समाधानी आहे त्यांनी उत्तम काम या ठिकाणी केलेलं आहे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि या सगळ्याच्या दरम्यान थोडा मुंबईकरांना त्रास सहन करावा लागला खरं म्हणजे त्या संदर्भात मुंबईकरांची दिलगिरी देखील मी व्यक्त करतो की जो काही त्रास त्यांना सहन करावा लागला आहे पण मला असं वाटतं की

टीकाही सहन करावी लागते आणि लोक तुमचं स्वागत देखील करतात जेव्हा टीका झाली त्याही वेळेस मी विचलित झालो नाही कारण माझ्यासमोर एकच ध्येय होतं की समाजाला न्याय द्यायचा आहे आणि तो न्याय देताना दोन समाज एकमेकासमोर येणार नाहीत दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही दोन समाजामध्ये याला दिलं म्हणून त्याच्यात अन्यायाची भावना तयार होणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करावा लागेल कायदेशीर निर्णय करावा लागेल आणि म्हणून या संदर्भात जे जे काही कायदेशीर आहे त्याचा सगळा अभ्यास करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे याचं श्रेय हे आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीला आपण दिलं पाहिजे की ज्यांनी खूप चांगलं काम याच्यामध्ये केलेलं आहे ज्यांनी खूप मेहनत याच्यामध्ये केलेली आहे आणि पुढेही ही समिती सातत्याने समाजाकरता काम करेल मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो मला दोष दिले शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो आजही करतो आणि उद्याही करत राहील मराठा समाज असो ओबीसी समाज असो महाराष्ट्रातला कुठलाही समाज असो प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात कधी तुम्हाला फुलांचे हार देखील मिळतात मला असं वाटतं की आता साखळी उपोषणाची आवश्यकता नाही जो काही ओबीसी समाजामध्ये एक समज तयार झाला होता की त्यांचं आरक्षण काढून दुसऱ्या कोणाला तरी देण्याचा प्रयत्न होणार आहे असं कुठेही झालेलं नाही त्यामुळे मला असं वाटतं की आता ओबीसी समाजाने देखील आ, या संदर्भात आता सगळी आंदोलनं ही परत घेतली पाहिजेत आणि मी त्यांनाही आश्वस्त करतो की जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत दोन समाजांना एकमेकासमोर आणणं त्यांच्यात तिढा निर्माण करणं एकाचं दुसऱ्याला दुसऱ्याचं तिसऱ्याला करणं हे आम्ही कधीच करणार नाही आमच्याकरता महाराष्ट्राची सामाजिक वीण महाराष्ट्राचं सोशल फॅब्रिक हे अत्यंत महत्त्वाचं आहे या निमित्ताने मी खरं म्हणजे माझे जे सहकारी आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी आणि माननीय श्री अजित पवारजी यांचेही आभार मानतो कारण ज्यावेळेस आम्ही या संदर्भातले निर्णय घेतले त्यावेळेस त्या निर्णयामध्ये हे दोघंही पूर्णपणे माझ्या पाठीशी होते त्यांनी पूर्ण समर्थन आ, या संदर्भात आम्ही तिघांनी या मंत्रिमंडळ उपसमितीला दिलं होतं त्यामुळे त्यांचेही मी आभार मानतो आणि विशेषतः पोलीस प्रशासन असेल महानगरपालिका प्रशासन असेल याच्यावर खूप ताण पडला आ, भरपूर अडचणी त्याच्यामध्ये तयार झाल्यात पण मला असं वाटतं की आता तोही ताण दूर झालेला आहे माननीय उच्च न्यायालयाने देखील काही नाराजी व्यक्त केलेली आहे सरकारच्या बद्दलही त्यांनी काही आम्हालाही सूचना केलेल्या आहेत तर आम्हाला ज्या सूचना केल्या आहेत त्याचं आम्ही तंतोतंत पालवतो आंदोलन करण्याची गरज पडणार नाही का मराठा समाजाचा जे काही आरक्षणाचा प्रश्न होता तो सुटलेला का आधी दहा टक्के आता त्यांची मागणी नाही मला असं वाटतं की आता कोण काय करणार याच्याबद्दल तर मी बोलू शकत नाही पण जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे मराठा समाजाला जे जे देता येतील ते ते आम्ही यापूर्वी दिलं आहे आपल्याला कल्पना आहे मी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा आपण आरक्षण दिलं त्यानंतर मग त्याच्यामध्ये ते, ते हायकोर्टात टिकलं सुप्रीम कोर्टात टिकू शकलं नाही परत शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले तर आपण त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे आपण आपल्याला कल्पना आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे आपण सक्षम केलं आणि श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना अध्यक्ष केलं त्यांच्या नेतृत्वामध्ये दीड लाख मराठा तरुणांना आपण उद्योजक केले आहे के आज, आएस, एस, आ, ते नोकरी मागणारे नाही नोकरी देणारे झालेले आहेत आपण सारथीची निर्मिती केली सारथीमुळे आज आय एस आय पी एस किंवा एम पी एस सीमध्ये किंवा सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये मराठा समाजाचा टक्का त्या ठिकाणी आपण वाढवलेला आहे त्यांना चांगली त्या ठिकाणी एक प्रकारे आ, वाव मिळतो आहे शिक्षणामध्ये आपण शिष्यवृत्तीची योजना सुरू केल्यामुळे उच्च शिक्षण झालेलं आहे राहण्याची व्यवस्था खाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून निर्वाह भत्ता आपण पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना सुरू केली त्यामुळे तीही अडचण आपण दूर केलेली आहे आणि यासोबत जी चांगली मुलं आहेत ज्यांना परदेशात शिकण्याची इच्छा आहे चांगले मार्क आहेत पण पैसे नाही म्हणून शिकू शकत नाही त्यांच्या परदेशी शिष्यवृत्तीची योजना देखील आपण सुरू केलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की ज्या ज्यावेळी मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घेण्याची वेळ आली त्या त्या आम्हीच ते, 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 ते निर्णय घेतल्यात हे मात्र मी अधोरेखित करू इच्छितो पोषण सोडलेलं आहे रसद कोण पुरवणार असं तुम्हाला माहिती होत असं बोलला होता त्याचा खुलासा मला असं वाटतं की जेव्हा चांगल्या गोष्टी घडतात त्यावेळी आपण फार आता त्याच्यात खोलात जाऊ नये आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असतात जाऊ दे हे बघा मनोजदा सारख्या प्रामाणिक नेतृत्व मला तो जी आर तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती काय याच्यात बघा काय उणेवा असतील तर सांगा आणि तिथंच आम्ही तपासलो त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीनं फेरफार केला गेलेला आहे त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे मनोज दादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेला आहे माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे मनोज दादांनी अजूनही संयम बाळगावा आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत ते आमच्यासाठी दैवत आहे पण त्या जी आरचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणीवा लक्षात येतील हा जी आर लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी कुण मराठा अशा असतील अशा लोकांना त्याचा लाभ होईल बरं मग ह्यात वेगळं काय आहे शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे बरं अजून सोप्या भाषेत सांगतो ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे दुसरी गोष्ट सांगतो ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही आम्ही असा ग्रह करत होतो समजून घेत समजत होतो की हैदराबाद गॅजेटर लागू करणं म्हणजेच तिथले सगळे मराठे कुणबे आहेत किंवा मराठा कुणबे आहेत किंवा कुणबी मराठा आहेत असं त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही आणि हैदराबाद गॅजेटिअरच्या बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे याला ह्या जी आरला सुद्धा चॅलेंज करता येईल ह्याच्यातनं मराठ्यांच्या हातात पत्रात काही मिळालेलं नाही माझ्या दादांना ही विनंती आहे दादांना मी हे सत्य सांगत असताना त्यांच्याजवळच्या लोकांनी मला थोडंसं दूर केलं नंतर दादाने सुद्धा मला थोडंसं दूर केलं पण जे ते जर माझ्यावर जबाबदारी दिलेली असेल तर एक छत्रपतींचा मावळा म्हणून एक खानदानी मराठा म्हणून सत्य सांगायचं धाडस मी दादांना तिथे केलं भलेही माझी गोष्ट आत्ता त्यांना मान्य झाली नाही पण त्यांना लक्षात लक्षातही आलेलं आहे की योगेश केदार काहीतरी म्हणते म्हणजे त्यात खरं आहे आणि आत्ता मनोजादांची प्रकृती आमच्यासाठी फार महत्त्वाची होती म्हणून समाजाला सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे परत एकदा आपल्याला लढ्याची तयारी ठेवावी लागणार आहे मनोजादांसारखा हिरा आपल्याला गमावून चालायचा नाही त्या नेतृत्वासारखा प्रामाणिक नेता नाही हे माझं मत आहे फक्त त्यांना काही लोक मिसगाईड करतात आणि शेकडो आत्महत्या झालेल्या शेकडो लोकांच्या के केलेल्या त्यागातून करोडो रुपये खर्च करून आत्ता जे काय आम्ही मुंबईला दाबलो होतं सरकार घाबरलं होतं न्यायालय सुद्धा घाबरलं होतं अशा स्थितीत आम्हाला सगळ्या ज्याच्या ज्याचा मराठा शब्द आहे त्याला दाखला देण्याची संधी होती ती संधी सरकारनं आमच्याकडनं हिरावून घेतली आज मला मराठा समाजाला मला माफ करा की माझा आवाज कमी पडला आणि सत्य सांगून कुन ऐकून घेण्याची कोणाच तयारी राहिली नाही मला मराठ्यांनी माफ करावं आणि आपण या सरकार सोबत सत्य जे आहे ते सरकारला सांगू आणि त्यांच्यासोबत भांडत राहू जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज की जय अचूक बातम्या निपक्षपाती विचार अन्याया विरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता